नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ दुसऱ्या फवारणीचा बनवत आहोत. तत्पूर्वी पहिल्या फवारणीनंतर आपल्या सोयाबीन प्लॉटचं काय रिझल्ट्स आहेत आपल्या सोयाबीन प्लॉटमध्ये हे तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता आपल्या पाठीमागे हा प्लॉट आपला पहिल्या फवारणीनंतरचा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या फवारणीविषयी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी ही दुसरी फवारणी नेमकी कशासाठी, तर पहिल्या फवारणीनंतर आपलं पीक एकदम जोमदार फुटवा, त्याची वाढ व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला आपल्या पिकामध्ये येते ती फुलांची अवस्था जी साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास दिवसानंतर सोयाबीन या पिकामध्ये दिसून येते. तर या अवस्थेमध्ये आपल्याला कोणकोणत्या खताची गरज असते, कोणतं कीटकनाशक फवारायचं, कोणतं टॉनिक फवारायचं याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार. तर शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपण कीटकनाशक म्हणून बॅरेझाईड जे आदामा कंपनीचं असतं, ज्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट आणि नोवेलोरॉन नावाचं कंटेंट असतं, जे आळ्यांचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरचा कमी करतं, म्हणजेच आळ्यांचा नायनाट करण्यासाठी हे कीटकनाशक खूप उपयोगी ठरतं. याचं प्रमाण आपल्याला चाळीस एम एल प्रतिपंप वापरायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, यानंतर आपण विद्राव्य खत जे घेणार आहोत ते झिरो बावन्न चौतीस घेणार आहोत, कारण यामध्ये फॉस्फरस आहे आणि पोटॅश देखील आहे. यामुळे पिकामध्ये जे फुलं येतात यांची डेव्हलपमेंट व्यवस्थित होण्यासाठी या खताचा आपल्याला खूप उपयोग होतो. याचं प्रमाण आपल्याला शंभर ग्राम प्रतिपंप घ्यायचं आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, टॉनिकमध्ये आपल्याला दोन पर्याय आहेत. एक आहे गोदरेज कंपनीचं डबल, यामध्ये हिमोब्रॉसिनाइट हा घटक असतो. याचं प्रमाण तुम्हाला पंचवीस एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे. यामुळे आपल्या फुलांच्या संख्येमध्ये वाढ होते. सोबतच आपल्याला दुसरा पर्याय तो म्हणजे टाटा कंपनीचं बहार, याचं प्रमाण आपल्याला चाळीस एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे. यामध्ये अमायनो ॲसिड्स, पेप्टाइड्स हे घटक असतात. यामुळे आपल्या पिकामध्ये जे फुलं लागणार आहेत या फुलांच्या डेव्हलपमेंटसाठी आणि फुलांच्या संख्येमध्ये वाढ करण्यासाठी या टॉनिकचा आपल्याला उपयोग होतो. यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण बोरॉन हा घटक या फवारणीमध्ये वापरणार आहोत. ज्यावेळेस आपल्या पिकामध्ये फ्लावरिंग इनिशिएशन होतं, म्हणजेच फुलं लागण्यास सुरुवात होते, त्यावेळेस जर आपण बोरॉन जर आपल्या पिकाला फवारणीद्वारे दिलं तर आपल्या पिकामध्ये जे पोलन जर्मिनेशन असतं, म्हणजे परागीकरण जे असतं आपल्या पिकामधील जे फुलं असतात यामध्ये जर परागीकरण झालं तर या फुलांचं रूपांतर शेंगामध्ये होतं. यामुळे परागीकरणासाठी जो इम्पॉर्टंट घटक असतो तो म्हणजे बोरॉन असतो, ज्यामुळे शुगर ट्रान्सपोर्टेशन हा देखील त्याचा एक रोल असतो. म्हणजेच आपल्या पिकामध्ये जे फुलं असतात या फुलामध्ये शर्करेचं जे वहन होणार असतं, ज्यामुळे आपल्या फुलाला ऊर्जा भेटते, ती ऊर्जा या बोरॉनद्वारे आपल्या फुलाला भेटते. त्यामुळे आपण या फवारणीमध्ये बोरॉन हा घटक वापरणार आहोत. याचं प्रमाण आपल्याला वीस ग्राम प्रतिपंप घ्यायचा आहे. आपल्याला मार्केटमध्ये बी ट्वेंटी नावाने बोरॉन उपलब्ध आहे, तुम्ही त्याचा वापर करू शकता. यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण या फवारणीमध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरणार आहोत, कारण पावसाळा ऋतू आहे, यामुळे कधी पण पाऊस पडू शकतो. आपण केलेली फवारणी आपल्या पिकाला लागू होण्यासाठी आणि ती धुवून जाऊ नये यासाठी आपण या फवारणीमध्ये सिलिकॉन पाच एम एल प्रतिपंप या प्रमाणामध्ये वापरणार आहोत. आपण आता पूर्ण फवारणी एक सारांश रूपामध्ये सांगूयात.
आपल्याला कीटकनाशक बॅरेसाईड घ्यायचं आहे ज्याचं प्रमाण चाळीस एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला विद्राव्य खत झिरो बावन्न चौतीस घ्यायचं ज्याचं प्रमाण शंभर ग्रॅम प्रतिपंप प्रतिपंप घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला टॉनिकमध्ये टाटा बहार किंवा गोदरेज डबल हे दोन टॉनिक घ्यायचं आहे. टाटा बहार घेतलं तर चाळीस एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे, गोदरेज डबल घेतलं तर पंचवीस एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे आणि सिलिकॉन बेस स्टिकर पाच एम एल प्रतिपंप घ्यायचा आहे. आणि बोरॉन जर घेतलं बी ट्वेंटी तर वीस ग्राम प्रतिपंप घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, फवारणी कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे तुम्ही सांगा. या व्हिडिओसाठी इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.